नमस्कार, मी पुण्याहून चंचल काळे. आज माझी एक अतिशय आवडती रचना मी आपल्यासमोर सादर करते आहे. शीर्षक आहे मनात माझ्या. अंधाराचे गूढ सगुंजन मनात माझ्या, निरांजनाची प्रकाशवेळा मनात माझ्या. अंधाराचे गूढ सगुंजन मनात माझ्या, निरांजनाची प्रकाशवेळा मनात माझ्या. स्वप्नामधल्या चंद्रझुल्यावर पहुडलेली, स्वप्नामधल्या चंद्रझुल्यावर पहुडलेली, एक त्यातला उंचच झोका मनात माझ्या, एक त्यातला उंचच झोका मनात माझ्या. वास्तवातले अनेक इमले झगमगणारे, वास्तवातले अनेक इमले झगमगणारे, परंतु एकच इवले घरकुल मनात माझ्या, परंतु एकच इवले घरकुल मनात माझ्या. तो स्वच्छंदी मुक्त पाखरू उधाणलेला, तो स्वच्छंदी मुक्त पाखरू उधाणलेला, उदासवाणे रूप तुझे ग मनात माझ्या, उदासवाणे रूप तुझे ग मनात माझ्या. किरणांमधला सूर्य शोधता थकून गेले, किरणांमधला सूर्य शोधता थकून गेले, त्या तेजाची एक शलाका मनात माझ्या, त्या तेजाची एक शलाका मनात माझ्या. आणि शेवटी, सोडून दे ती काही बंधने बुरसटलेली, सोडून दे ती काही बंधने बुरसटलेली, आणि रहा हिरकणी होऊनी मनात माझ्या, आणि रहा हिरकणी होऊनी मनात माझ्या. अंधाराचे गूढ सगुंजन मनात माझ्या, निरांजनाची प्रकाशवेळा मनात माझ्या, निरांजनाची प्रकाशवेळा मनात माझ्या. धन्यवाद.